सिंधुदुर्गाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा ज्या दिशेने आता महायुतीचे निकाल लागतायत त्या दृष्टिकोनातून जिल्हा परिषदेमध्ये पन्नास पैकी सेहेचाळीस ते सत्तेचाळीस असे उमेदवार महायुतीचे निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून आमची घोडदौड सुरू आहे. आतापर्यंत आलेले जे निकाल आहेत त्याप्रमाणे भारतीय जनता पक्ष एकवीस, शिवसेना आठ, अपक्ष पाच आणि उबाठा दोन हे आतापर्यंत जाहीर झालेले निकाल आहेत. पण बहुतेक जागी जिथे आम्ही माहिती घेतोय तिथे महायुतीचेच उमेदवार मोठ्या फरकाने पुढे आहेत. काही भागात काउंटिंग बाकी आहे, पण मला विश्वास आहे की दोन हजार सात मध्ये एकदा राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली पन्नास मधून बेचाळीस उमेदवार आमचे निवडून आले होते. आता परत एकदा सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वात जे आम्ही जिल्हा परिषद पंचायत समित्या लढवल्या, आमचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आमचे एकनाथ शिंदेजी, दुसरा उपमुख्यमंत्री आमच्या सुनेत्राताई पवार यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवण्याचं काम आमच्या सिंधुदुर्गच्या जनतेने परत एकदा केलेलं आहे. आमचे प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाणजी यांनी जे काय मार्गदर्शन आम्हाला केलं, जो पाठिंबा आम्हाला दिला, त्याच्यामुळे आम्ही सांघिक काम अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकलो. सिंधुदुर्गाचा विकास, ग्रामीण भागाचा विकास आता अजून ताकदीने करण्याची एक चांगली संधी आम्हाला आज चालून आलेली आहे. आज केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पक्ष, एनडीए आणि महायुतीचं सरकार आहे आणि म्हणून सत्तेच्या माध्यमातून आमच्या या ग्रामीण भागाच्या शेवटच्या टोकापर्यंत विकास पोहोचवण्याचं काम आता आम्ही आमच्या जिल्हा परिषद पंचायत समितींच्या माध्यमातून करू. आज भरपूर निधी देऊन जसा राणे साहेबांनी उल्लेख केला होता किंवा एक संकल्प केला होता की आमच्या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न हे साडेचार लाखाच्या घरात आम्हाला घेऊन जायचं आहे, त्या दिशेने आता आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सत्ता केंद्राचा वापर करून जिल्ह्याच्या प्रत्येक वर्गाचा, समाजाचा विकास करण्याचं ध्येय आता आम्ही यापुढे आम्ही करणार आहोत. आलेले जे पाच अपेक्षा आहेत ते तसं म्हटलं तर भारतीय जनता पक्ष हे बंडखोर म्हणून त्याच्यात आपण उल्लेख करू शकता.
मला प्रामाणिक पद्धतीने वाटतं की या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाने महायुतीला हरवण्याची ताकद ना उबाठामध्ये आहे ना महाविकास आघाडीमध्ये आहे. पण आम्हीच अगर आमचं घर नीट अतिशय व्यवस्थित पद्धतीने ठेवलं असतं, महायुती म्हणून आम्ही सांघिक लढलो, पण हे जे काय अपक्ष आणण्याचा जो काय प्रकार झालेला आहे तो निश्चित पद्धतीने महायुतीला ज्या एवढं चांगल्या आनंदाच्या याच्यामध्ये गालबोट लावणार आहे. हे जे अपक्ष काही जे सावंतवाडी मतदारसंघ इकडे आलेले आहेत त्यांनी रवी चव्हाणजींच्या नावाचा वापर करून त्यांचा आम्हाला पाठिंबा असं सांगून हे अपक्ष भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत कमळ चिन्हाला पाडून आलेले आहेत. हे निश्चित पद्धतीने ना रवी चव्हाणजींना मान्य असेल ना आम्हाला कोणालाच मान्य आहे. शेवटी जेव्हा महायुतीचा निर्णय आम्ही लोकांनी केला तेव्हा राणे साहेब, फडणवीस साहेब, रवी चव्हाणजी, एकनाथ शिंदेजी या सगळ्यांच्या सहमतीने आम्ही हा निर्णय केलेला आहे. पण तरीही एका बाजूला शर्टावर आम्ही कमळ चिन्ह लावतो आणि दुसऱ्या बाजूने कमळ चिन्हाचाच उमेदवार पाडण्यासाठी आम्ही ताकद लावतो. आज अगर अशा अगर खऱ्या अर्थाने तुम्ही आकडे बघितले तर एकवीस, आठ आणि हे पाच जे भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्ते म्हणून तिथे लढले, निवडून आले, तेही आज आमच्याकडे आले. आज आपल्या त्यांनी ताकद लावली असती आमच्या बरोबर तर महायुती म्हणून आमचा एकतर्फी विजय झाला. मी तो बोलतो पन्नास ते पन्नास आमचे सगळे ते सगळे उमेदवार आज जिंकून येण्यासाठी अतिशय चांगली आणि सकारात्मक परिस्थिती आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होती. पण ह्या गोष्टीवर आम्ही निश्चित पद्धतीने आता निकालाच्या नंतर महायुती म्हणून हे जे काही मस्ती करणारे जे लोक आहेत, अदृश्य हाताच्या नावाने महायुती आणि सिंधुदुर्गाच्या विकासाला गालबोट लावणारे जे लोक आहेत, अदृश्य हाताच्या नावाने आमच्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला कार्यकर्त्याच्या विरोधात काम करणारे हे जे लोक आहेत त्या अदृश्य हाताला आता बाजूला करण्याची वेळ निश्चित पद्धतीने आलेली आहे. म्हणून परत एकदा या विजयासाठी मी आदरणीय राणे साहेब आणि आमचे फडणवीस साहेब, आमचे एकनाथ शिंदेजी, आमचे रवी चव्हाणजी या सगळ्या जणांचं मनापासून अभिनंदन करतो. आमच्या भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळेच कार्यकर्ते अतिशय प्रामाणिक पद्धतीने आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतजी असतील, आमचे जिल्हा प्रमुख आमचे दत्ता सावंतजी असतील, संजू परबजी असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभित नाईक असतील, यांच्या सगळ्यांच्या मदतीने, सहकार्याने आमचे सगळेच कार्यकर्ते, गावातला प्रत्येक महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एक दुसऱ्याला ताकद देऊन ताकदीने ह्या निवडणुकीसाठी काम केलं. आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये मला विश्वास आहे पहिल्या तीन क्रमांकामध्ये आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषद पंचायत समितीचा निकाल निश्चित पद्धतीने आला असेल. म्हणून परत एकदा मी सगळ्यांचं अभिनंदन करतो.
तुम्ही या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि आता विजय बघता राजकारणात अशी चर्चा झाली की सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुन्हा एकदा राणे ब्रँडची हवा सुरू झाली आहे.
बघा, राणे ब्रँडचा अर्थ आहे सिंधुदुर्गाचा विकास. शेवटी ह्या जिल्ह्याला एकोणीसशे नव्वद पासून तो आतापर्यंत जो काय प्रवास जिल्ह्याने केला, आमच्या इकडे लाल मातीचे रस्ते पासून आज कॉन्क्रीटच्या रस्त्याने वाडी वाडीमध्ये घेऊन जाणारे रस्ते, टँकर मुक्त आमचा जिल्हा, हे सगळी राणे साहेबांनी ह्या जिल्ह्याला ज्या पद्धतीने वाढवलं, ताकद दिली, विकासाच्या मार्गावर घेऊन गेले, राज्यात नाही, देशात नाही, जगाच्या पाठीवर सिंधुदुर्ग जिल्ह्याची एक वेगळी ओळख आमच्या सन्मान्य राणे साहेबांनी या जिल्ह्याला मिळवून दिली. आज त्यांच्याच विचारावर चालणारे चालणारे आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते आहेत. आणि म्हणून राणे ब्रँड म्हणजे सिंधुदुर्गाचा विकास, राणे ब्रँड म्हणजे सिंधुदुर्गाचं दरडोई उत्पन्न वाढवणं, राणे ब्रँड म्हणजे सिंधुदुर्गाच्या तरुण तरुणीला दोन हाताला काम देऊन परत एकदा त्यांना स्वघरी आणणं, ह्याला राणे ब्रँड म्हणतात. आणि म्हणून या राणे ब्रँडला ताकद देण्यासाठी जे काय आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांनी आतापर्यंत जे आमच्या बरोबर उभे राहिले, आम्हाला ताकद दिली, त्याचमुळे आज आम्ही एवढा मोठा विजय आम्ही मिळवू शकतो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात विकासाचा मुद्दा तुम्ही घेतला, त्याचबरोबर तुम्ही एक महत्वाचा मुद्दा म्हटलेला की खासदार नारायण राणे यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने सर्वांनी मतदान करावं, त्याला यश दिलंय का सिंधुदुर्गाने?
बघा, आज आम्ही निवडणुका लढवत असताना मी आदरणीय आमदार निलेश राणे साहेब असतील, आदरणीय आमचे दीपक केसरकर जे असतील, यांनी तर अतिशय उत्तम त्याच्या त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये काम केलेलं होतं. आज निलेशजींच्या मतदारसंघामध्ये एकतर्फी निकाल सगळीकडे लागलेला आहे, दीपकजींच्या मतदारसंघामध्ये पण बऱ्यापैकी निकाल लागलेला आहे. आणि म्हणून आम्ही सगळेजण एकत्र म्हणून, जसं तुम्हाला सांगितलं, यावेळी राणे साहेबांच्या पंच्याहत्तरवा वाढदिवस आहे आणि म्हणून राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी असो, आदरणीय निलेशजी असो आणि सगळेच राणे साहेबांच्या विचाराचे कार्यकर्ते, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते एकत्र मिळून आज आम्ही राणे साहेबांना पंच्याहत्तर वाढदिवसाला एक सर्वात मोठं गिफ्ट, म्हणजे जसं मी उल्लेख केला की सिंधुदुर्गाच्या इतिहासामध्ये बेचाळीस सर्वात टॉप आकडा होता, आता त्याच्याही पुढे जाण्याची घोडदौड आमची सुरू आहे. म्हणून मला विश्वास आहे राणे साहेब हे सगळे निकाल ऐकल्यानंतर निश्चित पद्धतीने आनंदी होतील आणि समाधानी.
आज एकनाथ शिंदेचा वाढदिवस आहे, त्यांनाही गिफ्ट असेल काय?
बघा, निलेशजी या मतदारसंघामध्ये तीन मधून दोन आमदार शिवसेनेचे आहेत. आदरणीय निलेशजींनी तेव्हाच आपल्या भाषणामध्ये जेव्हा शिंदे साहेब आले होते तेव्हाच त्यांनी सांगितलेलं की आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा परिषद तुम्हाला जिंकून देऊ, तुम्हाला नऊ तारखेला भेट देऊ. म्हणून निलेशजींच्या माध्यमातून आमच्या केसरकरजींच्या माध्यमातून आम्ही सगळेजण सिंधुदुर्गातून गिफ्ट पॅक करून आमच्या एकनाथ शिंदे साहेबांकडे ठाण्याकडे पाठवलं आणि आम्हाला विश्वास आहे निलेशजी तिथे सुखरूप पोहोचवतील.
सर सर लोकसभा असेल, विधानसभेनंतर पुन्हा एकदा कोकणी जनतेने ठाकरेंना नाकारल्याचं बघायला मिळतंय. फक्त दोन जागा त्यांना मिळाल्या आतापर्यंत.
शेवटी एक लक्षात घ्या, नाकारण्याची कारणं आहेत ना, संधी पण चौदा नंतर दिली. चौदा ते बावीस पर्यंत ठाकरेंच्या विचारांचे, उद्धव ठाकरेंच्या विचारांचे सगळेच उमेदवार, खासदार, आमदार निवडून यायचे. पण नेमकं सिंधुदुर्गाच्या विकासासाठी काय केलं? शेवटी जनता सुज्ञ आहे, जनता बघते, अनुभव घेते. आमच्या विचार, आमच्यासाठी काम करणारे कोण आहे? आज एवढी सत्ता त्यांच्याकडे पण होती, पण मुख्यमंत्री त्यांच्या घरातले होते, तरी पण जिल्ह्यातले प्रश्न ते सोडू शकले नाही, पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार आणू शकले नाही, फक्त मोठ्या प्रकल्पांना विरोध केला का राणेंचा द्वेष म्हणून, पण स्वतःनी काय प्रकल्प आणले, मुलांना कुठला रोजगार दिला? म्हणून आमच्या जिल्ह्यातल्या जनतेने सगळ्या काही गोष्टी ओळखल्यानंतर मला असं वाटतं आता उद्धव ठाकरेंच्या पक्षाला आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना योग्य ती जागा दाखवण्याची सुरुवात केलेली आहे. आणि यापुढे काम दाखवूनच मत मिळवा, विकास दाखवूनच मत मिळवा, हीच भूमिका आमच्या मतदारांची असल्यामुळे मला विश्वास आहे यापुढे महायुतीचाच विजय सगळीकडे होणार.
अपक्ष उमेदवारांना पुन्हा स्वगृही घेणार का? अपक्ष उमेदवार जे विजय आहेत त्यांना स्वगृही.
एक लक्षात घ्या, आता तो पक्षांतर्गतला विषय आहे. आम्ही सगळेजण एकत्र बसू, मी आहे, निलेशजी आहेत, दीपक केसरकरजी आहेत, प्रभाकरजी, दत्ता सावंत, सगळेजण आम्ही एकत्र, सतीश सावंतजी, सगळेजण एकत्र बसू. एकत्र बसून काय निर्णय घ्यायचा आम्ही पुढे ठरवणार आहोत. आम्ही शेवटी आमच्या कमळ चिन्हाच्या उमेदवारांवर पाडून अगर असं कोण कुठल्या पद्धतीने भूमिका घेत असेल तर मग त्यांना किती जवळ घ्यायची घ्यायचं ही भूमिका पण महायुती म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ.
सर, राज्यात देखील देवाभाऊंची क्रेज कायम पाहायला मिळाली. सर्वाधिक मोठा पक्ष हा भाजप आता ठरतोय.
बघा, या महाराष्ट्र राज्यामध्ये सब कुछ देवाभाऊ अशी भूमिका आहे. लोकसभेपासून मग विधानसभा झाली, साहेबांच्या नेतृत्वात आपण विधानसभा जिंकली, मग नगरपंचायतीमध्ये पण भारतीय जनता पक्ष हा एक नंबरचा पक्ष राहिला आणि जिल्हा परिषदेमध्ये पण भारतीय जनता पक्ष एक नंबरचा पक्ष राहिलेला आहे. त्याच्याबरोबर ते सगळे महायुतीचे पक्ष त्यांच्या बरोबर आहेत. पण शेवटी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर दाखवलेला हा विश्वास मुख्यमंत्री म्हणून गेली एक वर्ष देवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राच्या विकासाला जी काही चालना दिलेली आहे, आज देशामध्ये सर्वात एक क्रमांकाचं राज्य हे महाराष्ट्र आहे आणि हे जनता पाहते, अनुभवते आहे. आज देवाभाऊंच्या असलेलं महाराष्ट्र त्यांच्याबरोबर मंत्री म्हणून काम करत असताना मला विश्वास आहे ह्या पुढचे पंचवीस वर्ष तरी या महाराष्ट्रामध्ये सबकुछ देवाभाऊच असणार.
सर, हिंदी में जीत के बारे में क्या कहेंगे आप?
आज फिर एक बार हमारे सिंधुदुर्ग की जनता ने हमारे महायुति को, मतलब भारतीय जनता पार्टी, शिवसेना और राष्ट्रवादी कांग्रेस के हमारे महायुति को लैंडस्लाइड विक्ट्री जिसको हम लोग कहते हैं, इस दो लैंडस्लाइड विक्ट्री आप लोगों ने विधानसभा में देखी, आज मिनी विधानसभा, सेमीफाइनल विधानसभा में भी फिर एक बार हमारे भारतीय जनता पक्ष प्रणीत महायुति को आज ज्यादा से ज्यादा सीटें, मतलब आज अगर हम लोग अनुमान लगाए तो पचास में से सत्तावन सीट हम लोग को मिल सकते हैं। इस तरीके के रुझान सब जगह शुरू है, उस तरीके का मेजोरिटी सब जगह दिख रही है. सिंधुदुर्ग के इतिहास में पहली बार इतनी बड़ी लैंडस्लाइड विक्ट्री महायुति को मिली है. इसके सारा का सारा श्रेय हमारे <clears throat> खासदार, जिनके लीडरशिप में, एम पी जो सांसद जिनके लीडरशिप में हमने ने ये चुनाव लड़ा, वो हमारे राणे नारायण राणे जी, हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी, हमारे उप मुख्यमंत्री हमारे एकनाथ शिंदे जी, हमारे दूसरे उप मुख्यमंत्री पवार मैडम, इनके सबके नेतृत्व नीचे मैं हूँ, हमारे आ- आम- हमारे विधायक नीलेश राणे जी हो, दूसरे विधायक हमारे दीपक केसरकर जी हो, हम सब लोग ने मिलके महायुति के हर एक कार्यकर्ता ने ताकत लगा के आज इतनी बड़ी लैंडस्लाइड विक्ट्री, हिस्टोरिक विन जिसको हम लोग कहते हैं, वो हम लोग ला सके. इसके लिए मेरे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी कांग्रेस के सभी कार्यकर्ताओं को मैं तहे दिल से धन्यवाद देता हूँ. उसके साथ हमारे मतदारों को भी दिल से धन्यवाद दूंगा कि उन्होंने हमारे नेतृत्व पर, लीडरशिप पर जो विश्वास दिखाया है. हमने पिछले एक साल जो महायुति के गव- सरकार के माध्यम से जो उनके लिए काम किए हैं, जो शुरुआत की है, उस शुरुआत के एक साल में अगर उनका अप्रूवल हमको इस तरह चुनाव के माध्यम से मिलता है तो आगे आने वाले चार साल भी हम लोग और सिंसियरली काम कर सकेंगे, ताकत से काम कर सकेंगे. इसलिए सबका तहे दिल से धन्यवाद दूंगा. इतना ही.
Thank you.